नमस्कार, Scholarship Mitra या प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. परवा बार्टीचा, आरटीचा, महाज्योतीचा रिझल्ट लागला, काल टीआरटीचा लागला, सारथीचा येत्या काही दिवसात लागून जाईल. विद्यार्थ्यांच्या जे अडचणी आल्या मागच्या वेळेस प्रशिक्षणामध्ये, ज्या ज्या अडचणी विद्यार्थ्यांना आल्या त्या अडचणींवरती आपण बोलतोय. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आता मेरिट लिस्ट आलं, यानंतर तुमचं संस्था निवड म्हणजे इन्स्टिट्यूट रेफरन्स सुरू होऊन जाईल. तुम्ही संस्था निवडाल, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू होऊन जाईल आणि तिथून एक महिन्यानंतर म्हणजे प्रशिक्षण सुरू झालं की पहिला महिना संपला की तुमचं जे काय असणार तो स्टायपेंड येऊन जाईल. पण तो स्टायपेंड तुमचा येताना ज्या ज्या अडचणी येतात त्या अडचणी येऊ नये म्हणून आधीच मी तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. आजच्या व्हिडिओचं टायटल आहे बँक अकाउंट कोणते असावं, म्हणजे बँक अकाउंट विषयी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. बँक अकाउंट सगळ्यात पहिलं काम, तुमच्या बँक अकाउंटला आधार नंबर लिंक असला पाहिजे, म्हणजे तुमचं बँक अकाउंट आधारशी लिंक असलेलंच असलं पाहिजे, तर तुम्हाला स्टायपेंड मिळेल. त्यानंतर दुसरी गोष्ट, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, तुमच्या बँक अकाउंटचं केवायसी केलेलं असलं पाहिजे. मागच्या वेळेस विद्यार्थ्यांनी केवायसी केलेलं नव्हतं, त्यांचं स्टायपेंड एक दोन महिने लेट झाले, असे इश्यू येऊ नये म्हणून मी तुम्हाला आधीच अवेअर करतोय की तुम्ही तुमचं बँक अकाउंट आताच जाऊन बघा ते तुमचं केवायसी केलेलं आहे का. त्याच्या आधी सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमचं बँक हे तुमचं बँक अकाउंट नॅशनलाइज बँकेत असलं पाहिजे. कुठल्या तर पतसंस्थेत यात त्यात असलेलं अकाउंट इथं चालत नाही. तुमचं महाराष्ट्र बँक असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, आयसीआयसीआय असेल, ऍक्सिस असेल, युनियन असेल, अशा कोणत्याही बँकेत नॅशनलाइज बँकेमध्ये तुमचं बँक अकाउंट असणं गरजेचं आहे. त्यासोबतच अजून एक विद्यार्थ्यांना येणारी अडचण होती की मायनर अकाउंट, अठरा वर्ष पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना स्पेशली ही अडचण येते की अठरा वर्षापेक्षा जे लहान असतात त्यांना मायनर अकाउंट असतं, त्यांचं आता वय पूर्ण झालं असेल तर त्यांनी मेजर अकाउंटमध्ये ते अकाउंट कन्व्हर्ट करून घ्यावं. तसा तो अर्ज द्यावा बँकेमध्ये जाऊन मेजर अकाउंटमध्ये कन्व्हर्ट करून घ्या, म्हणजे अडचण येणार नाहीत आणि त्यानंतर तुमचा स्टायपेंड तुम्हाला मिळायला सुरू होऊन जाईल. काही मुलांकडे पोस्टाचे अकाउंट आहेत, तर विद्यार्थी मित्रांनो शक्यतो पोस्टाचं अकाउंट टाळा. काही लोकांना स्टायपेंड आली पण काही लोकांना थोड्याशा अडचणी सुरुवातीला आल्या, तर तुमचं बँक अकाउंट नॅशनलाइज बँकेत असावं आणि तेच केवायसी केलेली असावी, ते मेजर अकाउंट असावं आणि पोस्टाचं शक्यतो टाळा, असं माझा तुम्हाला सल्ला आहे. तर तुम्ही तुमच्या वेनं करू शकता. त्यानंतर अजून एक, बँक डिटेल्स चुकल्या तर काय. आता समजा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं मागच्या वेळेस काय झालं की त्यांच्या बँक डिटेलमध्ये नंबर लिहिताना चुकला. तुमची जबाबदारी आहे, तुम्हाला स्टायपेंड येणार आहे. ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यावेळेस त्या संस्थेला भेटा, त्यांना सांगा की सर हे माझं बँक अकाउंट आहे, हा ते बँक अकाउंट नंबर आहे, हा I F S C code आहे, हे नाव आहे, हे करेक्ट आहे का तुम्ही चेक करून घ्या. कारण स्टायपेंड लेट झाला तर तुमचा होणार आहे, मिळेल नंतर, तो मिळणार नाही असं नाही, सगळ्या संस्था प्रामाणिकपणे काम करतात, तुम्हाला स्टायपेंड पण मिळेल, पण तुम्हाला तो लवकर मिळावा, वेळेत मिळावा, लेट होऊ नये. म्हणून मी तुम्हाला आधी सांगतोय की तुमचं बँक अकाउंट जो नंबर आहे तो चुकला नाही पाहिजे, तुम्ही स्वतःहून त्या गोष्टी चेक करणं गरजेचं आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. समरीमध्ये मी तुम्हाला सांगतो बँक अकाउंट कोणतं असावं, बँक अकाउंट नॅशनलाइज बँकेत असावं, त्यानंतर तुमची केवायसी केलेली असावी, आधार आधार कार्ड तुमचं लिंक असावं, ते मायनर नसून ते मेजर अकाउंट असावं, त्यानंतर पोस्टाचं अकाउंट शक्यतो टाळावं आणि बँक डिटेल तुम्ही ज्यावेळेस डीबीला जाल त्यावेळेस तुम्ही व्हेरीफाय करून घ्या, दाखवा म्हणायचं मला बँक अकाउंट, माझा बँक नंबर काय आहे, अकाउंट नंबर, ते चेक करा, I F S C code check करा, म्हणजे तुमचे पैसे दुसऱ्या कोणाच्या अकाउंटला जाणार नाहीत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.